महाराष्ट्रातले दोन पक्ष फोडले, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, सगळा इतिहास तुम्हाला माहिती आहे, मी वेळ घालवत नाही. मोदी साहेबांनी 70,000 कोटीचा घोटाळा काढला, सगळी आमची टोळी तिकडे निघून गेली, सगळे गेले, कोणच थांबायला तयार नाही. मलाही सांगायचं चला तिकडं, हे काय खरं नाही, लय अवघड आहे, तिकडं अमका आहे तमका आहे, याव आहे त्याव आहे, तुमचं असं होईल तसं होईल. म्हटलं नाही, मी sharad pawar साहेबांच्या बरोबर राहणार, तुम्हाला जायचं तिकडे जावं. आज पैसे, सत्ता, संपत्ती याच्या पलीकडे निष्ठा, प्रामाणिकपणा आणि सामान्य माणसाशी प्रामाणिकपणानं वागण्याची पद्धत ही महाराष्ट्राला आजही अभिप्रेत आहे. असं वागणं महाराष्ट्राला कधी पसंत पडणार नाही. मी सांगत होतो घोटाळा होईल तुमचा, तसंच व्हायला लागलेलं आहे. आज मित्रांनो, भारतीय जनता पक्ष साधन सुचितेचा पक्ष, ज्यांच्यावर आरोप त्यांनी केले त्यांना सगळ्यांना मंत्रिमंडळात घेतलं. 70,000 कोटीचा आरोप मी नाही केलेला, त्यांनी केला. त्यांनी केल्यावर RR पाटलांनी चौकशी लावली. RR पाटलांनी चौकशी करायची फाईल आल्यावर सही केली असेल. फाईल वर गेल्यावर पृथ्वीराज चव्हाणांनी काय सही केली नाही. सरकार बदललं, नवीन मुख्यमंत्री आले. नवीन मुख्यमंत्री एवढे हुशार निघाले की त्यांनी त्या फाईलवर सही केली. एक अजित पवारांना बोलवलं आणि अजित पवारांना सांगितलं, बघा या फाईलवर कोणी सही केलेली आहे, RR पाटलांनी सही केली आहे. अरे पण त्याच्या खाली तुम्ही सही केली, त्याचं काय झालं? त्याच्या खाली मुख्यमंत्र्यांची सही आहे आणि ते मुख्यमंत्री तुम्ही होता. आज या महाराष्ट्रात तसं कधी आहे का की तुमची चौकशी झाली, तुम्हालाच बोलवून तुमची फाईल दाखवली? आज महाराष्ट्रामध्ये ज्यांना ज्यांना आरोपाखाली घेतलं त्यांना मंत्रिमंडळात घेतलं, ठीक आहे, काय ऑब्जेक्शन नाही. पण नवाब मलिक आपल्याला आठवतात, आमचे आमदार होते ते, आमचे प्रवक्ते होते, त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या बऱ्याच गोष्टी बाहेर काढल्या. मग एवढं सरकार भारतीय जनता पक्ष वैतागला की त्यांनी त्यांच्यावर खोटे नाटे आरोप केले, अगदी देशद्रोहाचा देखील आरोप केला, त्यांना तुरुंगात घातलं, तुरुंगात त्यांना राहायला लागलं. नवाब मलिकांना तुरुंगात अनेक महिने खस्ता खायला लागल्या, तुरुंगात पडून राहायला लागलं. नवाब मलिक बाहेर आले. बाहेर आल्यानंतर त्यांच्यावर आरोप काय होता माहितीये? त्यांच्यावर आरोप होता देशद्रोहाचा, त्यांच्यावर आरोप होता अंडरवर्ल्डच्या दाऊद सारख्या माणसाशी संपर्क ठेवण्याचा आम्ही नाही आरोप केला. देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सगळ्या मित्रांनी केला होता. आज मी हे का सांगतोय तर भारतीय जनता पक्षाला जनाची नाही मनाची तरी राहायला पाहिजे होती. ज्यांच्यावर देशद्रोहाचा आरोप, ईडी बीडी समजू शकतो आपण, ज्यांच्यावर देशद्रोहाचा आरोप आहे त्या नवाब मलिकना अजित पवारांच्या पक्षात उमेदवार म्हणून भारतीय जनता पक्षाने मान्य केलं, म्हणजे आपल्या पॅनलमध्ये घेतलं. बरं, एक देऊन ठीक आहे, एकावर एक फ्री स्कीम आहे यांची. नवाब मलिक नाही दिलं आणि नवाब मलिकांच्या मुलीलाही तिकीट दिलं. म्हणजे भारतीय जनता पक्ष कशा पद्धतीने वागतोय हे महाराष्ट्राच्या लक्षात यावं म्हणून मी आपणा सर्वांना सांगतोय. आज मी आपणा सर्वांना विनंती करायला आलोय की आमचं सरकार येईल याची मला खात्री आहे, कारण महाराष्ट्रभर फिरून प्रचंड प्रतिसाद लोक जे देत आहेत त्यात या काळ्या दगडावरची महाराष्ट्रात आता रेघ आहे की या महाराष्ट्रात परिवर्तन होणार, युतीचं राज्य जाणार आणि महाविकास आघाडीचं राज्य येणार. आणि ते येताना उद्धवजी ठाकरे साहेब, sharad pawar साहेब आणि राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालचं हे महाराष्ट्रातलं सरकार तुमच्या सगळ्यांची सेवा कशी करणार ही सांगण्यासाठी शेवटची 5 मिनिटं मी घेतो.